बाळा नमस्कार.
बाळा इथे लाईट इथे.
काय झालं नेमकं?
वाघाने येऊन धरलं डायरेक्ट पडलं ते त्या तिथं देवापाशी, त्या याच्या ट्रॅक्टरपाशी.
कुठ कुठं कुठल्या गावात? तुझं काय नाव आहे?
शंकर शिवाजी तिकोय, राणा वावर जमले
शंकर घटना कुठल्या गावात घडली?
देत तिथे
ते पाहुणा आहे तिथं आपल्या तिथं आलता बकरं चारा
आपण कुठल्या गावात?
तिथंच झाला त्या साखर.
काकडपाटामध्ये घडली.
काकडपाटामध्ये.
हा
हा,
किती वाजता घडली?
आता चार
चार वाजता
काय केलं बिबट्याने?
बिबट्याने येऊन क शिडी धरली.
अच्छा, शेळी धरली.
हा,
शेळी धरल्यानंतर आरडा वारडा केल्याच्या नंतर आहे ना
माणसं आली होती.
हा, तुम्ही सांगा काय मुला बाळाचं काय नाव आहे?
काकडपाट. हा, शंकर शिवाजी तिकोळे, वय त्याचं पंचवीस.
मुलाचं काय नाव आहे? वय किती? काय घडलं नेमकं? पंचवीस वय.
हा, शेळ्या चार बकरं चारित होतो वाटाने चार वाजता बकरं चारून मग हे वाटायला लागलं.
बरं, काय घडलं? किती वाजता? म्हणजे आज?
हा, आज
बरं, काय ऊसाच्या कडेला, केळीच्या कडेला?
हा वाट होती अशी मोकळी,
ती कशी
बरं.
वाघ असा निघला.
हं.
निघल्याच्यानंतर एक शेळीला धरली, शेळीला धरले आरडा वारडा केल्यानंतर ते आतमध्ये परत निघून गेले.
हं.
आणि मग वाघ डायरेक्ट माग होता ना, याच्या डायरेक्ट पायाला पंजा मारला वाघाने. आरडा वारडा केल्यामुळे मग परत पळालं ते.
याचं पूर्ण नाव काय?
माणसं आली होती.
शंकर शिवाजी तिकोळे.
बाळा, तू बिबट्याला पाहिलं?
हा, मोठं होतं येऊन बोकंडी बोकंडी येऊन पडलं ती तिथं.
मोठं होतं तुझ्या अंगावर?
हा, एका
मग तू पळाला कसा मग?
शरीर पडला ते त्याच्या.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. आता तुझी तब्येत बरी आहे ना? काय तुझी शासनाकडे काय मागणी?
ते शासनाने वेळेच्या वेळी दखल घेतली पाहिजे. शासन सुद्धा असं आहे, एखाद्या माणसाच्या नंतर हल्ला झाल्याच्या नंतर काहीतरी तर
नाही नाही, हा थोडासा काही मनोरुग्ण आहे का?
हा जरा थोडं त्याला एवढंशी नाही पण.
बिबट्याने मग हल्ला केला हे कन्फर्म आहे ना?
हा बिबट्याने हल्ला म्हणजे काय झालं, अं, त्याच्या माया संग ते जोडदार आहे ना, त्याचा भासा आहे, हा मागून होता, पण त्याच्यानंतर बिबट्याने शिळी धरल्यानंतर हा हा उकारच्या नंतर तो वाघ परत शिळी सोडली आणि याच्या मागं आल्याच्या नंतर असे दोन तीन आमचे घटना झालेली.
तुमची मागणी काय?
आमची मागणी एकच बाबा, शासनाने काहीतरी आमच्या समाजासाठी दखल घेतली पाहिजे बाबा, शेतकऱ्यां बांधवांसाठी वेळच्या वेळी काही आश्वासनं देऊन काय उपयोग नाही, नाही तर काहीतरी तरतूद केली पाहिजे बाबा या बिबट्याला. बिबटे असे झालेत का प्रमाणाच्या बाहेर झालेले आता. तिथं आमच्या तिथं आता मी तिथं ब- राहिला आहे का वाडा घेऊन, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो सर, दहा बाया कामाला असल्याच्यानंतर दोन माणसं दांडकी घेऊनच लागत आहेत ऊसाच्या कडाने, हल्ला करू नये म्हणून. तर बिबट्याचं एकदम जादा दहशत.
तुमचं गाव कुठलं?
मी साकूरचा आहे.
किती वर्ष मेंढपाळा व्यवसाय करता?
आता हे जवळजवळ तिसरी पिढी चाललेली त्या गावात आमची, पिंपळवंडी गावात तिसरी पिढी चालू आहे.
चला चला, काळजी घ्या. हां.
आतापर्यंत तुमची बकरं किती फस्त केली बिबट्याने?
अहो, आतापर्यंत कमी कमी तीस पस्तीस बकरं माझी स्वतःची वैयक्तिक खाल्लेली.
सोनवणे भाऊसाहेब नमस्कार. आज काय घडलं नेमकं?
ते रस्त्याने चालत होती बकरं, तर ते बकरं धरलं होतं याने, ते पोरं सोडवायला गेलं मग ते थोडंसं ते पायाला लागलं.
ठिकाण कुठे?
आपलं काकडपट्टा.
ते नेताजी वाघ, काय त्यांचं नाव?
हा, त्यांच्याजवळ हा पिंजरा वगैरे लावलेला पण नाही तिथं.
मयूर नेताजी वाघ, त्यांच्या घराजवळच.
हा, जवळ शेजारी ते पिंजरा लावलेल्या ठिकाणी.
हा, शेजारी.
मग आता तुम्ही काय केलं तिथे? आता परत काय व्यवस्था?
कुठं आता पिंजरा चालूच आहेत ना आपलं.
एक पिंजरा लावलेलाच आहे.
दुसरा लावला आहे.
कधी लावला आज?
नाही नाही, दोन दिवस झाले लावलेले.
दोन दिवस झाले.
हो हो.
मग तो काय बिबट्या पिंजरा देत नाही?
हा, येतो आहे जवळपास, पण ते आता हे थोडंसं बकरांमुळे याच्यामुळं थोडंसं वाईट.
भाऊ, तुमची काय मागणी?
मागणी एकच, ते तुला बिबट्या आहे ना, हा भयंकर आहे, म्हणजे माणसावर सुद्धा अटॅक करतो बिबट्या. हा वेळच्या वेळी जेलबंद झाला पाहिजे एवढी मागणी आहे. आणि आजूबाजूचे लोक सुद्धा असे भयभीत झालेले आहे तिथली, म्हणजे मुलं बिलं शाळेत घालताना, आणि आम्हाला सुद्धा एकदम काच लागलेला आहे तिथे. म्हणजे रात्रंदिवस असा रात्रीचा नाही पण दिवसा बिबट्या हल्ले करतो डायरेक्ट.